काय आपल्या नर्सरीचं नाव आहे?
लिपणे अग्रो रोपवाटिका.
बरं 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 निरवाडी नाही का?
निरवाडी.
आणि चाठणपासून किती किलोमीटर आहे ताई हे अंतर?
7 किलोमीटर.
बरं बरं. आता कोणचे कोणचे रोप आहेत आपल्याकडं?
मिरची, वांगा, टोमॅटो, गोबी.
बरं बरं. आणि तुम्ही हे डेव्हलपमेंट कसं करता, म्हणजे मजूर हे कसं तुमच्याकडे काय मला स्थायिक माणूस दिसेना कोणी?
काय बाहेरचे काय असते तर घरचे काय येते.
बरं बरं. आणि याला खूप खर्च लागला असेल ना बरं, काही शासनाची काही मदत?
शासनाची शेडला मदत आलेली आहे.
हां.
बाकी दुसरं मेंटेनन्स आपण करायचं असतं.
बरं बरं. खूप छान आहे. बाकी तुमच्याकडं आंबा, संत्री, मोसंबी असं काय मिळतं का? आंब्याचे आहेत वाटते, कोणचे आहे ते?
आंबा आहे, आंबा आहे.
बरं. आपण बघू शकता. आणि कांदा रोपासाठी टाकायले का?
कांदा बी तयार करण्यासाठी.
बरं. कोण्या शेडचा आहे?
20 किलोमीटर.
छान आहे. आपण बघू शकता कोणचंही रोप लागत असेल.